हो, 89 Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज बाजार समितीमध्ये 290 गाड्यांची आवक झाली आहे. या आठवड्यातील ही सर्वाधिक आवक आहे. त्यामुळं आजचे सोलापूर बाजार समितीमधील कांदा बाजार कसे असतील याबद्दल आपण लवकरच निलावाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना मेंबरशिप घ्यायची आहे त्यांनी जॉईन होऊन मेंबरशिप घ्यावी, त्यांना अधिक माहिती मिळून जाईल. तर पाहूया मित्रांनो कांद्याचे लिलाव.
22.5, 22.5, 22.5 रुपये.
2250 रुपये क्विंटल. मीडियम चिंगळे आहे. अत्यंत बऱ्यापैकी भाव आहे. 2200.50 rupees per 100 kg का रेट है ये.
2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये. आला ना? 2900, 2900.
2950 रुपये प्रति क्विंटल. 2900.50 rupees per 100 kg का रेट है ये.
3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
एकदम वाळलेला माल आहे हा, त्यामुळे नक्कीच त्याचा रेट थोडाफार वाढण्याची शक्यता आहे.
28 रुपये kilo,
28 rupees per kg. 200 and sorry 2800 पर 100 kg का ये रेट है.
3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये,
33 रुपये प्रति किलो.
3300 रुपये
3300 पर 100 kg का रेट है ये. मित्रों, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक वाढल्यामुळे आज व्यापाऱ्यांना बोलवून बोलवून घेण्याची वेळ आलेली आहे. मात्र मार्केट स्थिर असल्याचं या ठिकाणी दिसत आहे.
3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये. अरे 27.
रुपये किलो. लाल कांदा है, 2800 रुपये प्रति क्विंटल, 2800 पर 100 kg का रेट है ये.
2750 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये.
27.5.
2500, 25.25, 25.5, 5.75, 26, 26.25, 26.5, 26.5.
2650 रुपये प्रति क्विंटल, 2650 rupees पर 100 kg का रेट है ये.
3000 है बॉय, 3000 बॉय.
3000 रुपये.
27.25.
2725 रुपये प्रति क्विंटल. एकदम लहान आहे कांदा, ताजा आहे. 2725 रुपये अत्यंत बऱ्यापैकी या ठिकाणी भाव दिसत आहे.
3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये जाने 3000, 3000, 25, 50, 21, 21, 21, 3200 रुपये, 3200 रुपये,
3200 रुपये प्रति क्विंटल, 3200 ये 100 kg का रेट है.
27, 27.25, 27.25, 27.25, 27.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
89 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आणला आहे. एकूण किती कांदा आणलाय?
35 गोण्या.
किती?
35 पिशवी.
35 गोण्या आणलेत. आता व्हिडिओमध्ये दाखवलेला जो एक नंबर आहे त्याला काय रेट भेटला?
32 रुपये भेटला.
32 रुपये. आज एकूण किती प्रकारच्या निवडी केल्या होत्या?
चार प्रकारच्या निवडी केली.
चार प्रकारच्या. दोन नंबरला काय भेटला रेट?
2 नंबरला 27 रुपये.
2700.
हो.
आणि 3 नंबरला?
3 नंबरला 25 रुपये.
4 नंबरला?
4 नंबरला 18 रुपये.
18 रुपये. झाले, चारच निवडी केले होते.
हो, चारच निवडी केली.
काय वाटतंय, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हा जो भाव मिळालेला आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय?
ही भाव आपल्याला एकदम मस्त वाटतंय, म्हणजे चांगला भाव, चांगल्या प्रकारे कांदा गेला आपला.
चांगला रेट भेटलाय.
हो.
सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
सोलापूर बाजार समिती चांगली एक.
सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
सोलापूर बाजार समितीबद्दल आपल्या योग्य दरात रेट ही भेटतो इथं.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या मार्केटला माल न्याला तुम्ही?
आतापर्यंत नगर, सोलापूर, जामखेड.
म्हणजे त्यापेक्षा सोलापूर बाजार समिती बरी वाटते.
त्याबद्दल सोलापूर बाजार समिती आजच्या भाव मिळत आहे इथं.
हां हां बरं, तुमचं नाव, गाव, पत्ता काय?
पत्ता जगटेवाडी.
नाव?
नाव दत्ता पवार.
दत्ता
पवार.
आणि तुमचा तालुका, जिल्हा कुठला आहे?
तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
हां, हा जो कांदा आहे त्याचा वाण कुठला आहे?
हा कांदा ह्याचा वाण फुरसुंगी आहे.
फुरसुंगी आहे.
हो.
काय आहे फुरसुंगी कांद्याचं वैशिष्ट्य?
फुरसुंगी कांदा क्वालिटीला एक नंबर जातोय.
क्वालिटीला एक नंबर आहे.
हो.
बरं, आणि ॲव्हरेजला?
आवरेजला बी टाईप आहे, आवरेज बी भरपूर निघत आहे.
हां, मला सांगा, यावर्षी किती कांदा केलाय तुम्ही?
यावर्षी माझा 5 एकर कांदा आहे फुरसुंगी.
बर, आत्तापर्यंत किती काढला 5 एकरामधला?
हो. आतापर्यंत म्हणजे 2 एकर काढलाय, 3 एकर अजून बाकी.
बरं, 2 एकरात किती पाकिट निघाले?
2 एकरात 600 पाकिट निघाले.
2 एकरात 600 पाकिट निघाले.
हो.
बरं, आता 600 पाकिटापैकी विकला किती?
साऱ्यावर लागवड होती. अजून विकलाय 400 गोणी विकली.
काय रेट मिळाला त्याला?
त्याला आत्ता 45 रुपये मिळाला होता मागल्या वेळेस.
मागच्या वेळेला 45 रुपये.
हो, 45, 40.
बर बर बर. मला सांगा, या कांद्याची तुम्ही पेरणी केली होती का लागण केली होती?
लागण केली.
महिलांच्या माध्यमातून लागण केली होती.
महिलांच्या माध्यमातून लागवड केली.
हां, बरं, कांद्यावर प्रामुख्यानं कुठले रोग येतात?
कांद्यावर थ्रिप्स.
हां, थ्रिप्सला काय काय फवारणी केली?
थ्रिप्सला बायोपावर 303 हे औषध घेतले होते.
किती मिलीनं टाकलं, काय लिटरला किती काय?
20 ml फवारणी केली.
प्रति लिटर?
प्रति 20 ml.
प्रति लिटर का पंपाला?
पंपाला.
म्हणजे 20 लिटरला
20 लिटरला 20 ml.
20 mm, म्हणजे 1 मिलीनं.
हो, लिटर. हो, 1 मिली.
बरं, अजून दुसरा कुठला रोग आला होता?
दुसरा पात जळणी, पात पिवळट पडणे.
हां हां, त्याला काय केलं?
हा, त्याला बायोपावर म्हणून एक औषध आहे, ती फवारणी केली. ती मिक्स फवारणी केली.
हां हां,
बायोपावर, ते बायोपॉवर 303, परत पावडर आहे, कीटकनाशक.
हे जे बियाणं आहे ते तुम्ही घरी तयार केलेलं आहे का दुकानातून विकत घेतलंय?
हे बियाणं घरी तयार केले आम्ही.
घरी तयार केलंय.
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर 9307693747.
बरं, कांद्याला जमीन कशी हवी?
कांद्याला जमीन काळसर पाहिजे.
काळसर?
कांद्याची, हो, कांद्याची वाढ होती, कांदा दम काढतो पाणी देण्यास. उन्हाळी कांद्याला काळी जमीन चांगली.
का? उन्हाळी कांद्याला काळी जमीन चांगली.
हो.
हा, फक्त पावसाळ्यामध्ये निचरा होणारी जमीन पाहिजे.
हो, पावसाळ्यामध्ये निचरा उताराची जमीन पाहिजे, म्हणजे पाणी साचून आहे.
तुमच्याकडं एकूण किती आहे जमीन?
आमच्याकडे जमीन 12 एकर आहे.
हां, मग उन्हाळ्यामध्ये तिकडे यावर्षी उन्हाळी कांदा किती, म्हणजे लागण किती प्रमाणात आहे?
उन्हाळी कांदा भरपूर प्रमाणात आहे. आमचा पावसाळीपेक्षा उन्हाळी कांदा भरपूर प्रमाणात असतो आमच्या गावात.
बरं, आता काढणीला किती आलाय, म्हणजे काढणीला आलाय का तो कांदा?
काढणीला आलाय की.
हां, कधी कधी चालू होईल?
हो. कांदा आता काढाय चालूच आहे. काय बाय लोकांचं चालू केलेले.
म्हणजे थोड्याफार प्रमाणात काढणी चालू आहे.
चालू केलेले. हो.
लागण मग त्या लोकांनी कधी केलेली होती?
लागण तरी सोयाबीन उडद निघाल्यानंतर केली.
म्हणजे डिसेंबरमध्ये लागण केली.
हो, डिसेंबरमध्ये लागण केली.
हां हां काय वाटते कांदा शेतीबद्दल काय वाटते?
कांदा शेती भरपूर प्रमाणात परवडते. शेतकऱ्यास कांदा शेती करण्यास चांगला लाभ मिळतोय कांदा शेती केल्यामुळे.
हां, बर, मग लग्न झाले का नाही?
लग्न नाही अजून झालेलं.
लग्न नाही. शिक्षण किती झालंय?
शिक्षण 12वी.
12वी झाले.
हो.
बर, <clears throat> शेतीमध्येच करिअर करायचं ठरवलंय
शेतीमध्येच करिअर करायचं ठरविले आहे.
का बरं?
शेतीत बी केलं तर भरपूर आहे.
हम्म.
जटाव टायमाची टायमाला जटलं ही केलं, शेती बी परवडती.
हम्म, हम्म, हम्म.
हो, टायमाची टायमाला लागवड करणे, काय शेतीकडं टायमा टायमाला लक्ष देणे, शेती बी भरपूर प्रमाणात परवडते.
हम्म. हम्म.
आपण यंदा कांद्याचं प्रमाण 10-10.5 लाख रुपयापर्यंत गेलंय आपलं पावसाळी.
तुमचं उत्पन्न
पावसाळी. हो.
आतापर्यंत 10.5 लाख रुपयाचं उत्पन्न गेले, पण त्यातून खर्च किती झाला?
हो. खर्च हे काढलेला नाही आपण.
तरी एक अंदाज एकरी काय खर्च आहे?
एकरी एक अंदाज 25-30 हजार रुपये लागवडी सकट.
बर, घरामध्ये एकूण किती कुटुंबाचं म्हणजे सदस्याचं कुटुंब आहे?
घरामध्ये आम्ही तिघ जण.
भाऊ आहे का?
आम्ही दोघं भाऊ भाऊ आणि आई आहे.
हा. वडील नाहीत?
वडील नाही.
मग तुम्ही तिघजण हे शेती हँडल करताय?
शेती मी एकटाच हँडल करतोय, भाऊ पुण्याला असतो.
काय करतोय भाऊ?
भाऊ पुण्याला कंपनीत आहे.
म्हणजे तो नोकरी करतोय?
हो.
हां.
तुम्ही एकटंच शेती हँडल करताय?
हो, एकटं शेती हँडल करतो.
हां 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 हो, उन्हाळ्यामध्ये पाणी असतं का तुमच्याकडं?
पाणी भरपूर आहे आपल्याला.
उन्हाळ्यामध्ये?
उन्हाळ्यामध्ये सध्या पाणी निघत नाही. विहीरला बोरला भरपूर पाणी.
मग तुम्ही तिकडं ऊस वगैरे करत नाही का?
ऊस ही आहेत.
हां.
हो, ऊस आहे तर.
ऊस किती एकर आहे?
ऊस 4 एकर आहे.
बर, मग ऊस चांगला वाटतंय का कांदा चांगला वाटतंय?
हा, कांदा ऐकत नाही ऊसाला. हो, कांदा ऐकत नाही ऊसाला.
तर मित्र, हे होते परांडा तालुक्यातील पवार शेतकरी की ज्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये 3200 रुपयेचा दर मिळालेला आहे. आज तुम्हाला सोलापूर बाजार समितीमध्ये 3200 रुपयेचा दर मिळालेला आहे, बऱ्यापैकी मिळालेला आहे. त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक 3300 ते 3400 असा ठराविक मालाला दर मिळालेला आहे. तर सरासरी दर हा आज 2800 ते 3000 असा राहिलेला आहे. तर एकदम लहान चिंगळीचा रेट हा 1000 रुपयापासून ते 2000पर्यंत असा राहिलेला आहे. तर मिडियम मालाचा रेट हा 2400 रुपयेपासून ते 2900 रुपयेपर्यंत असा राहिलेला आहे. तर हे होते आजचे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लिलाव. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.